इयत्ता दहावी नमस्ते बाळांनो, माफ करा मी आज सहा वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला, परंतु लाईट गेल्यामुळं आज प्रॉब्लेम झाला, कारण जवळजवळ पावणे सातला लाईट आली बाळांनो, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला लेट बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर काय करू मी दोन दिवसामध्ये लाईटची किंवा उद्या लाईटची व्यवस्था असेल तर मी नक्कीच लाईव्ह येते, काही काळजी करू नका बाळांनो. तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच मला तुमची काळजी आहे. तर तुम्ही म्हणालात कालचं सातवं गणित समजलेलं नाही, तर सातवं गणित काय करते मी लास्ट समजून सांगते, कारण काय होतं पुन्हा पुन्हा तेच घेतल्यानंतर आपलं चॅनल बंद पडू शकतं. म्हणून मी काय करते, सातवं जे काल घेतलेलं आहे ते शेवटी घेते, परंतु त्याच्या पुढचं आठवं गणित आता समजवून सांगते. बघा सा आठवं गणित काय दिलेलं आहे ते. पिंटूला एक काम करण्यासाठी, पिंटूला, हे आठवं गणित आहे बाळांनो, पिंटूला एक काम करण्यासाठी, एक काम करण्यासाठी, एक काम करण्यासाठी निशूपेक्षा सहा दिवस अधिक लागतात. निशूपेक्षा सहा दिवस अधिक लागतात, अधिक लागतात. हे इथं गणित लिहित असतानाच आपल्याला कळालं, पिंटूला एक काम करण्यासाठी निशूपेक्षा सहा दिवस अधिक लागतात, म्हणजे निशूचं काम एका दिवसात केलेलं काम किती म्हणायचं, एक्स. मग तेच काम करण्याला पिंटूला सहा दिवस आधी एक्स अधिक सहा. दोघांनी मिळून काम केल्यास, हे चार मार्काला गणित विचारलं जातं बाळांनो, किती मार्कासाठी, चार मार्कासाठी. दोघांनी मिळून काम केल्यास, दोघांनी मिळून काम केल्यास ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना, ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना चार दिवस लागतात, चार दिवस लागतात.
तर ते काम एकट्याने पूर्ण करण्यास तर ते काम एकट्याने पूर्ण करण्यास पूर्ण करण्यास प्रत्येकास किती दिवस लागतील? प्रत्येकास किती दिवस लागतील? प्रत्येकास किती दिवस लागतील? बघा आता अगदी व्यवस्थित शिस्तीत समजावून सांगते. काय सांगितले त्यांनी? कुणाला जास्त वेळ लागतो? पिंटूला एक काम करण्यासाठी. कुणापेक्षा? ह्या निशूपेक्षा. समजा एक काम निशूनं एक्स दिवसात पूर्ण केलं असं समजू. निशूने निशू एक्स दिवसात एक काम करते. बघा उत्तर कसं लिहायचं? निशू निशू काम एक्स दिवसात करते. मग हिच्यापेक्षा सहा दिवस अधिक लागतात म्हणजे त्याच्यामध्ये प्लस केले पाहिजेत. मग पिंटूला पिंटूला तेच काम करण्यासाठी तेच काम करण्यासाठी किती दिवस अधिक लागतात? एक्स अधिक सहा दिवस. तेच काम करण्यास एक्स अधिक सहा दिवस लागतात, बरोबर की नाही? तर दोघांनी मिळून काम केल्यास म्हणजे निशूनं केलेलं आणि यानं दोघांनी मिळून काम किती दिवसात पूर्ण करतात? चार दिवसात पूर्ण करतात. आता प्रत्येकाचं कसं मांडायचं? निशूनं एका दिवसात केलेलं काम, निशूने निशूने एका दिवसात एका दिवसात केलेले काम, निशूने एका दिवसात केलेले काम काय होणार बाळांनो? एका दिवसात केलेले काम एक छेद एक्स. मग पिंटूने पिंटूने एका दिवसात केलेले काम काय होणार? एक छेद एक्स अधिक सहा. आणि लागलेले दिवस लागलेले दिवस कसे येणार? एक छेद चारच. कळालं ना? हे सगळं कळालं ना तुम्हाला बाळांनो? आता बघा, काय करायचं तर ह्या दोघांनी मिळून केलेलं काम, दिलेली अट काय दिलेली आहे, दिलेली अट दिलेली अट काय दिलेली आहे, ह्या दोघांनी मिळून केलेले काम एक छेद चार म्हणजे एक छेद एक्स अधिक एक छेद एक्स अधिक सहा बरोबर एक छेद चार येणार. आता गणित कसं सोडवायचं, इथं फक्त लक्षासाठी निशू निशू एक्स आणि पिंटू एक्स अधिक सहा हे लिहून ठेवते आणि हे सगळं. आणि काय करायचं बाळांनो, तुम्हाला गणित जर नाही समजलं गणित नाही समजलं तर तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायचा, पुन्हा पुन्हा पाहिला की लक्षात येतं. स्टॉप करून बघा, हळूहळू बघा, स्पीड कमी करता येतं मोबाईलवरती. तरी पण मी हळूहळू घेण्याचा प्रयत्न करते बाळांनो, पण टाईम यासाठी थोडंसं स्पीड द्यावं लागतं. आता हे तिरकस गुणाकार करायचा, काय करायचं, यानं याला गुणायचं आणि यानं याला गुणायचं. याला एक न गुणल्यावर काय येणार, एक्स अधिक सहा अधिक एक्स न एकला गुणल्यावर एक्स, छेदस्थानी या दोन्हींचा गुणाकार एक्स एक्स अधिक सहा बरोबर एक छेद चार. आता हे एक्स आणि हे एक्स काय नाही म्हणजे एक आणि एक किती झाले, दोन एक्स, हे अधिक सहा. आता काय करायचं, या एक्स न एक्सला गुणलं की एक्सचा वर्ग येणार, एक्स न सहाला गुणलं की सहा एक्स येणार, बरोबर एक छेद चार. पुन्हा काय करायचा, पुन्हा तिरकस गुणाकार करायचं, पुन्हा आणि यानं याला गुणायचं, यानं याला गुणायचं. एक न गुणल्यावर काय फरक होणार नाही, एक्स वर्ग अधिक सहा एक्स असेच राहतील, बरोबर ह्या चार न याला गुणायचं, चार कंसाच्या बाहेर दोन एक्स अधिक सहा, मग एक्स वर्ग अधिक सहा एक्स बरोबर चार न दोनला गुणल्यानंतर चार दोन्ही आठ एक्स. साईन चौक हे याला गुणलायचं, साईन चौक चोवीस. आता काय करायचे, एक्स वर्ग हे अधिक सहा एक्स हे इकडचिकडे आणायचे वजा आठ एक्स, हे चोवीस अधिक आहे तिकडे आणायचे वजा चोवीस आणि बरोबर झिरो. बरोबर चिन्हांच्या पलीकडच्या संख्या अलीकडे आणताना चिन्ह बदलून आणल्या, इथं अधिक आहे इथं वजा आलं, इथं अधिक आहे इथं वजा आलं. आता हे एक्स एक्स समान आहे, यांची चिन्हानुसार बेरीज वजाबाकी. हे एक्स वर्ग असंच लिहिलं, आठ मधून सहा गेले किती राहिले दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला देतात, म्हणजेच वजा दोन एक्स वजा चोवीस बरोबर झिरो. या चोवीसचे असे भाग पाडायचे की त्यांच्या पाडलेल्या अवयवांची वजाबाकी किती येते? दोन. मग चोवीस कशाच्या पाड्यात आहेत? साईन चौक चोवीस, बरोबर का? चोवीसचे कसे भाग पाडायचे? साईन चौक चोवीस, कारण सहातनं चार गेले किती उरतात? दोन. इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. इथं सोडवते पहा, हे दोन एक्स इथनं काय होणार? निघून जाणार. तिथं काय येणार? सहा एक्स आणि चार एक्स येणार. एक्स वर्ग वजा सहा एक्स हे अधिक चार एक्स वजा चोवीस बरोबर झिरो. आता दोन दोनचे ग्रुप करायचे. याच्यात कॉमन एक्स, एक्स वजा सहा, हे चार चार सक्क चोवीस अधिक चार कॉमन काढायचे, इथं एक्स चार सक्क चोवीस बरोबर झिरो. मग या दोन्हीपैकी एक कंस घेतो आपण, एक्स वजा सहा, याचा एक कंस तयार करतो, एक्स अधिक चार बरोबर झिरो, म्हणून एक्स वजा सहा बरोबर झिरो किंवा काय करतो, एक्स अधिक चार बरोबर झिरो, म्हणून एक्स बरोबर किती येणार इथं? सहा किंवा एक्स बरोबर वजा चार. मग कामाचे दिवस ऋण नसतात, असतात का कामाचे दिवस ऋण? नाही, कामाचे दिवस ऋण नसतात, कामाचे दिवस ऋण नसतात, म्हणून एक्स बरोबर किती येईल? सहा. सहा कुणासाठी मांडले? निशूसाठी मांडलेलं आहे की नाही? हे चार मार्काची गणित आहे, थोडी समजावून शिस्तीत घ्यायची बाळांनो. आता हे जरा थोडंसं पुसून घेते, कारण व्हिडिओ रिपीट करून तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघू शकता घरात. निशूने केलेले काम किती? निशू एक काम किती दिवसात पूर्ण करते? सहा दिवसात. निशू एक काम सहा दिवसात पूर्ण करते. मग पिंटूला तेच काम करण्यासाठी, पिंटूला तेच काम करण्यासाठी करण्यासाठी खाली घेते लागणारे दिवस लागणारे दिवस बरोबर एक्स अधिक सहा, एक्सची किंमत किती आली? सहा. सहा अधिक सहा किती दिवस लागतात मग त्याला? एकट्यानं जर ते काम करायचं म्हटलं की बारा दिवस लागतात आणि निशूनं ते काम किती दिवसात करते? सहा दिवसात. आलं ना, समजलं ना तुम्हाला की नाही समजलं? चला मग आता काय करूया, नववं गणित पाहूया. लाईट नसली आणि पाऊस चालू असला की बाळांनो थोडासा प्रॉब्लेम होतो रे. लाईट गेली की लाईव्ह येता येत नाही, कारण अंधार असतो सहाला, हे तुम्हाला पण माहिती आहे. लाईट असली ना मी नक्की लाईव्ह येते. आता बघा नववं गणित काय सांगितलेलं आहे, चारशे साठ या संख्येला, हे बघा आठवीवर तुमचं अवलंबून आहे हं, तुमची आठवी जर पक्की असेल तर हे गणित चटकन समजेल, आठवी जर कच्ची असेल तर हे गणित मी समजावून देईनच, पण तुम्हाला समजण्यासाठी थोडा वेळ लागेल. चारशे साठ या संख्येला या संख्येला एका नैसर्गिक संख्येने एका नैसर्गिक संख्येने एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागल्यास भागाकार भागाकार भाजकाच्या भाजकाच्या पाच पटीपेक्षा पाच पटीपेक्षा सहाने अधिक येत असून सहाने अधिक येत असून सहाने अधिक येत असून बाकी एक येते बाकी एक येते तर भागाकार व भाजक किती? तर भागाकार व भाजक किती असं म्हणून विचारलेलं आहे बाळांनो. भागाकार किती आहे आणि भाजक किती आहे हे पहा.
याच्यामध्ये तुम्हाला एक संख्या घेतली, इथं चारशे साठ लिहिले, ह्याला काय म्हणायचं? भाज्य. ह्याला इथं असणाऱ्या संख्येला काय म्हणायचं? भाजक. इथं येणाऱ्याला काय म्हणायचं? भागाकार. आणि हे गणित सोडवून उत्तर जर एक येत असेल तर याला काय म्हणायचं? बाकी. हे माहिती असायला हवं, हे काय कुठं लिहिलं जातं. मग याचं एक सूत्र तयार होतं. कसं त सूत्र तयार होतं बघा, भाज्य बरोबर भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार भागाकार अधिक बाकी, किंवा इथे घेते अधिक बाकी, हे असं सूत्र तयार होतं. इथं ज्या संख्येनं भागलं जातं त्याला भाजक म्हणायचं. मग इथं काय सांगितलंय, चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास, भागणे म्हणजे काय, तर भाजक घेणे, एक्स घेतला, भागल्यास भागाकार, भागाकार काय येतो भाजकाच्या पाच पटीपेक्षा, याची पाच पट काय येणार पाच एक्स, पाच पटीपेक्षा कितीने अधिक, सहाने अधिक, एवढा भागाकार येतो. येत असून बाकी किती उरते, एक उरते. हे कळालं ना? आता कुठल्या सूत्रात मांडावं लागणार आहे आपल्याला ह्या, कारण हे असं आपल्याला गणित कधी सोडवता येईल का? नाही. काय करावं लागणार आहे, पहिल्यांदा भाजक किती मांडावं लागणार आहे, एक्स. त्यानंतर भागाकार काय सांगितलंय, भाजकाच्या पाच पटीपेक्षा, पट म्हटली की गुणायचं असतं आणि पेक्षा जास्त म्हटलं की मिळवायचं असतं, पेक्षा कमी म्हटलं की वजा करायचं असतं. मग भाजक एक्स आहे, पाच पटीपेक्षा म्हणजे याला पाचनं गुणलं, कितीने जास्त आहे सहानं, म्हणजे अधिक सहा केलं, बाकी एक उरते. तर हे गणिती भाषेत कसं मांडायचं बघा. उत्तर लिहिताना भाजक एक्स मानू, भाजक काय मांडला, एक्स मानू, म्हणून भागाकार काय आला, दिलेल्या अटीनुसार आला पाच एक्स अधिक सहा आला. बाकी किती दिलेली आहे त्यांनी, बाकी किती उरते, एक. भाज्य किती आहे इथं, भाज्य बरोबर चारशे साठ. <coughs> दिलेली अट, सूत्र कसं लिहायचं, ही दिलेली अट असते सूत्र, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. हे काय झालं? सूत्र झालं. बघा आता इथून पुढे सोडवूया. भाज्य किती आहे बाळांनो? चारशे साठ. भाजक किती आहे मांडलाय आपण? एक्स गुणिले भागाकार किती आहे? हे कसा काढला तर सांगितलंय भागाकार भाजकाच्या पाच पटीपेक्षा, सांगितलंय ना, भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक आहे. पाच एक्स अधिक सहा, बाकी किती उरते? एक. कसं तयार करून घ्यायचं? इथं चारशे साठ बरोबर या एक्स न याला गुणायचं पाच एक्स वर्ग येईल, या एक्स न सहाला गुणायचं अधिक सहा एक्स येईल आणि अधिक एक आहे असाच राहणार. आता बघा हे वरचं पुसून घेते बाळांनो, आणि हे पण तुम्हाला कळालेलं आहे आता, कारण इकडं गणित सोडवायला बरं पडेल पूर्ण फळ्यावरती. कसं आलंय आपलं? चारशे साठ बरोबर पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक एक, इथंपर्यंत आपण आलेलो आहोत. मग कसं सोडवणार? ह्या चारशे साठला उचलून इकडं न्यायचं, हे आहे असंच ठेवूया. कसं ठेवायचं? पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक एक, हा इकडं जाणार म्हणजे चिन्ह बदलणार, वजा चारशे साठ बरोबर झिरो. हे पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स, आता चारशे साठ मधून एक गेला किती राहिला? चारशे एकोणसाठ. कसला? वजा चारशे एकोणसाठ बरोबर झिरो. आता या पूर्ण समीकरणाला भाग पाचने जातो का बाळांनो? नाही जात. तर मग काय करायचं इथं? इथं पाचनी कशाला गुणायचं? चारशे एकोणसाठला गुणावं लागणार आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. मग काय करायचं? चारशे एकोणसाठ गुणिले पाच, नवा पाचा पंचेचाळीस, पाच हातच्याले चार, पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, नऊ हातच्याले दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस. किती आलं यांचा गुणाकार? बावीसशे पंच्याण्णव. आता या बावीसशे पंच्याण्णवचे असे भाग पाडायचे आहेत. इथं असं होतं पाच गुणिले चारशे एकोणसाठ यांचा गुणाकार किती आला? बावीसशे पंच्याण्णव. आता याचे भाग पाडायचे. कसे भाग पाडायचे की त्यांच्या अवयवांची वजाबाकी किती आली पाहिजे इथं? सहा. आता बघा, म्हणून सांगितलं तुम्हाला कितवी पक्की पाहिजे, सहावी, अगदी सातवी, आठवी भाग पाडता आले पाहिजेत बाळांनो. बावीसशे पंच्याण्णवला भाग कितीनं जातो? असं उभं भाग पाडता येतात का तुम्हाला? पाच एके पाच, पाच चोक वीस, उरले दोन, म्हणजे एकोणतीस झाले. पाचा पाचा पंचवीस, किती उरले? पंचवीस. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, चार उरले. पाच नव्वे पंचेचाळीस. पुन्हा कितीनं भाग जातो इथं? तीनने भाग जातो. तीन एके तीन, उरला एक, इथं पंधरा झाले. तीना पाची पंधरा, तीन त्रिक नऊ. पुन्हा कितीने भाग जातो? तीन. तीन एके तीन, तीना पाची पंधरा आणि तीन एके तीन. आता बघा, हे एक्कावन्न, पाच त्रिक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, कळालं ना? किंवा तीन त्रिक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस. अवयव कसे आले? इकडं पंचेचाळीस आलं, इकडं एक्कावन्न आलं. या एक्कावन्नमधून काय करूया? पंचेचाळीस वजा करूया. इथं काय झाले? एक मधून पाच जात नाहीत, अकरा झाले. अकरातनं पाच गेले, किती उरले? सहा. इथं चार झाले, चारातनं चार गेले शून्य आले की नाही? हे सहा. म्हणजे याचा भाग कसं पडणार? एकावन्न आणि पंचेचाळीस, एकावन्न आणि पंचेचाळीस. चिन्ह कशी देणार? इथलं चिन्ह मोठ्या संख्येला आणि याच्या विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. हे असे भाग झाले. आता काय करायचं? हे सहा एक्स काय करायचं असतं? काढून टाकायचं. मग कसं येणार? पाच एक्स वर्ग अधिक एकावन्न एक्स वजा पंचेचाळीस एक्स वजा चारशे एकोणसाठ बरोबर झिरो. आता काय करायचे? या दोनचे दोनचे काय करायचे इथं? ग्रुप करायचे. पाचच्या पाड्यात एकावन्न आहेत का? नाही, म्हणून काढायचे नाही, तिथे एक्सच बाहेर काढायचं, कारण पाचच्या पाड्यात एकावन्न नाहीत. एक्स अधिक किती राहिली इथं? एकावन्न. आता इथं बघा, इथं पंचेचाळीस वजा पंचेचाळीस, इथं एक्स, इथं पंचेचाळीस न काय करायचं? एकावन्नला गुणलं, पंचेचाळीसने एकावन्नला गुणलं आपण काय करू, फिरवून घेऊया. काय करू, इकडं पंचेचाळीस घेऊ म्हणजे तुम्हाला बरं पडेल, भाग पाडायला बरं पडेल. तसं चालतं, संख्या बदलल्या तर चालतात. काय करूया, इथं वजा पंचेचाळीस घेऊ. इथं काय करू, वजा पंचेचाळीस एक्स अधिक एकावन्न एक्स असं घेतलं तर भाग पाडताना बरं पडेल तुम्हाला, भाग जातोय. पाचच्या पाड्यात पंचेचाळीस आहेत की नाही, मग इथं पाच एक्स बाहेर काढले, इथला एक एक्स, पाच एके पाच, पाच नव्वे पंचेचाळीस वजा नऊ. इथं कळतं का नाही तुम्हाला? आता पाच बाहेर काढले कारण पाचच्या पाड्यात पंचेचाळीस आहेत, हे अधिक एकावन्न बाहेर काढले, कंसात काय राहिला एक्स, एकावन्न नव्वे येते बघा आता, एकावन्न गुणिले नऊ, नऊ एके नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस आले का? कारण इथलं जी येतो तोच कंस पुढे येतो, म्हणून काय येणार आहे वजा नऊ बरोबर झिरो. हे दोन कंस एकदाच घ्यायचे, एक्स वजा नऊ याचा एक कंस तयार करायचा, पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर झिरो, म्हणून एक्स वजा नऊ बरोबर झिरो, पाच किंवा पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर झिरो, म्हणून एक्स बरोबर किती येणार इथं नऊ, आणि पाच एक्स बरोबर काय येणार, हे इकडं पलीकडे जाणार वजा एकावन्न, एक्स बरोबर वजा एकावन्न छेद पाच, हे उत्तर येणारच नाही, हे उत्तर येणार नाही म्हणून आपण इथं काय मारली खाट, म्हणून एक्स बरोबर नऊ, म्हणून भाजक किती असेल, काय विचारले आपल्याला गणितामध्ये, तर भागाकार व भाजक. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, भाजक. भाजक किती आला, ए नऊ आला भाजक, म्हणून भाजक किती आला नऊ, भाजक बरोबर नऊ. उत्तर बरोबर आहे काही तुम्हाला दाखवते बघा आता. आणि भागाकार काय सांगितले आपण, भागाकार पाच एक्स अधिक सहा, पाच पस पाच पटीपेक्षा असं सांगितलंय ना, म्हणून पाच गुणिले एक्स ची किंमत किती आली आपली इथं नऊ, इथं एक्सच्या ठिकाणी नऊ भरले, अधिक सहा, नऊ पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक सहा, सहा आणि पाच अकराशे एक हातच्याला एक, चार आणि एक पाच एकावन्न झाले. मग भागाकार किती आला एकावन्न. आता बघा तुम्हाला करून दाखवते उत्तर आपलं टाळा किती आहे इथं, भाज चारशे साठ आहे, इथं कितीनं भागायचंय, भाजक आहे नऊ, नवा पाचा पंचेचाळीस, किती उरला? एक. नऊ एके नऊ, दहातनं नऊ गेला उरला एक. आलं ना? भागाकार एकावन्न आला, भाजक नऊ आला आणि बाकी किती उरते? एक. झाला ना तळा आपला. इतकं सोपं आहे बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अगदी उद्या लाईट असेल तर काळजी करू नका. शनिवारी आणि रविवारी, शनिवारी शाळा सुटते तुमची बारा वाजता, आपण दोन वाजल्यापासून सलग लाईव्ह येऊ. दोन ते तीन तास तुमच्या काय अडचणी असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन बाळांनो. आणि रविवारी दोन ते तीन तास घेऊ, म्हणजे आपले कंप्लीट तास सगळे भरून निघतील. काळजी करू नका. एका दिवस लाईट नसेल तर शनिवार रविवारी आपण तो दिवस पूर्ण करू. Thank you बाळांनो.